प्रसिद्ध कर सल्लागार ॲडव्होकेट नैतिक नाईक यांच्या नाईक अल्टरिझम फाउंडेशनतर्फे जनहितार्थ मतदार जनजागृती अभियान. मतदान हेच सर्वश्रेष्ठ दान. मतदान करा, लोकशाहीला बळकट करा. शंभर टक्के मतदान लोकशाहीची शान. मतदान तुमचा हक्क नाही तर जबाबदारी. या आशयाचे विविध फ्लेक्स, बॅनर्स किनवट माहूर मतदारसंघामध्ये जनहितार्थ झळकत आहेत. नांदेड येथील प्रसिद्ध कर सल्लागार ॲडव्होकेट नैतिक नाईक हे आपल्या नाईक अल्टरिझम फाउंडेशनच्या माध्यमातून किनवट माहूरमध्ये बॅनर आणि फ्लेक्सच्या माध्यमातून मतदार मतदान जनजागृती अभियान राबवतात. लोकशाहीमध्ये एका मताला खूप महत्त्व आहे आणि शासनसुद्धा वेळोवेळी विविध स्वरूपात मतदार जनजागृती राबवत असतं व सामाजिक कार्याचं भान ठेवून ॲडव्होकेट नैतिक नाईक यांनी आपली जबाबदारी पार पाडली आहे. यामुळे त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होतं.